मंडळींनो, श्रावण महिन्यातलं पहिलं पहिलं सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमी इल्यानंतर आपणाक चाहूल लागतं ती गणपती बाप्पांची. सगळे चाकरमानी आज उतारले. तर नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत असं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांका ना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर मंडळींनो, आज तुमका मी ना कोकणातील ना पारंपरिक नागपंचमी दाखवते. तर आज आम्ही चुनपातळे पण करतलो, तर ब्लॉग कंटिन्यू बघा. चला मग बघूया, पहिल्यांदा नागपंचमीसाठी नागोबाचं पूजन करून घेऊया. मंडळींनो, नागपंचमी येऊन गेली ना की चाहूल लागतं ती गणरायाची. तर आतापासून आमच्या कोकणातले सगळे सण चालू झाले तसे समजा. तर मी ना आता खाली जात आहे, कारण की नागपंचमीची तयारी करूची बाकी असा, कारण की आज ना वाडी उपार पण करतात. तर कसं असतं माहिती आहे, आमच्या कोकणात आमचे जे पूर्वज असतात ना त्यांच्यासाठी ना सणावाराक वाडी ठेवची लागतात. तर आजोबांचा आज आमच्या उपवास असा आणि वाडी ठेवल्यानंतर ते उपवास सोडतले. तर चला मग जाऊया खालती आता. तर आमच्यात ना वळईत नागपंचमी केली जाते. म्हणजे अशा प्रकारे ही नागपंचमीची फ्रेम बसवलेली असा आणि ही आमची पेढी असा. तर प्रत्येकाच्या घरात ही पेढी असताच. आणि ही दुर्वा आणलेली आहे सकाळी जाऊन, नागतिरडे आणि ही शेरवडा असत. आणि हडे मम्मी आतमध्ये जेवण करता, कारण की वाडी पण दाखवची असता त्याच्यामुळे. काय काय मम्मी आज जेवणात?
जेवणाक आज कोमच्याची भाजी सांबारा आणि हे करतो चुनपातळे.
आणि होय काय? तर आज
चुनपातळे नागपंचमी पासून सुरू, मग चुनपातळे करू.
तर ना नागपंचमीपासून ना कोकणात लोक सगळ्यांचा आवडतो पदार्थ म्हणजे चुनपातळे. तर आजपासून चुनपातळे करूक सगळेजण सुरुवात करतात. तर आज आम्ही सुद्धा चुनपातळे करतलो. तर बघा तुम्ही सुद्धा चुनपातळे कसे केले जातात ते. हे सर कोमच्यांका मम्मीन मसाला वगैरे लावून ठेवला ना, असं कुकरात डाळ भात लायले ना, ह्या वाटाण हडे काढले ना. तर हे ना हळदीचे खोले असतात, ह्याच्यात आपण चुनपात्रे करूचे असत. पातळे म्हटल्यावर ना ओल्या खोबऱ्याची जास्त आवश्यकता असते. तर मी यांना नारळ फोडून घेते सर. नागपंचमीच्या पूजनासाठी पप्पांनी ना ओळाची पाना घेऊन दिले. तर अशा प्रकारे असतात, ह्याच्यावर आपण नागोबा ठेवून त्याची पूजा करूची असता. बघू शकताय कशी असतात ती. तर प्रसादी म्हणून आजच्या दिवशी आहे ना न्हाये असतात, जे गोट्यांपासून तयार केले जातात.
भातापासून.
हा, भातापासून, भाताच्या गोटापासून. आणि आज हडे गण सारयता.
म्हणजे नारळ.
हा हाडतय. तर आता चला हेंका ह्यांच्या जाग्यावर ठेवण्याची पूजा करूया. धर.
ना नागपंचमी ना अशासाठी केली जाता की नागाचा आणि शेतकऱ्याचा एक अतूट नाता असा. कारण की पूर्वी ना शेतात काम करताना ना उंदराचा बी प्रमाण जास्त होतं, त्याच्यामुळे उंदीर जे होते ना त्या पिकाची नासधूस करत. पण हे जे नाग साप जे असतात ना ते ना शेतकऱ्याची मदत होणार ना त्यांचा नाश करीत. त्याच्यामुळे तेव्हापासून ना नागपंचमी केली जाता. आणि आज आता सर पूजन करून देता. आम्ही सुरुवात केलं पूजा करू. तुळशीची पण पूजा करूक जाऊचा बाहेर. शरवाडा घेती. पाणी घेऊ का आता आम्ही आजा?
घे.
चल. तांदूळ घे. बरं घे.
वराट वराट वरा वासरा काय किल्मिशा असल्या सगळ्या सुकृतान दूर करून टाकले, सडसडीत राख आणि सगळ्या बुद्धी बरी दोन सगळा बरा कर महाराजा. आणि काय घरात किल्मिशा असल्या सुकृतान दूर करून टाकली, सडसडीत राखली महाराजा.
तुका बाया नाक घसर या करते काम चालू जाव बाया.
चुनपातळ घेऊक पीठ घेतला ना, तांदळाचा पीठ घेऊचा लागतं आणि त्यासाठी खोबरा किसून घेतलेला हा.
काय बोल.
तर ना गरम पाणी असताना त्या पिठात टाकूच असता आणि पीठ भागावून घेऊचं असता पीठ.
गरम पाणी घालून ह्याच्यासाठी चुनपातळ्यांसाठी हे पीठ मळून घेतलेलं असा. नरम येतले म्हणा, चिकट येतात जरा.
तर ना मी हा खोबरा भाजून घेते चुनपातळींसाठी.
हे काय? तू
शिष्या आलास तू शिष्या?
फोडे घालू नको, फोडे ठेवला.
पंख्याचा आगमन झालेला असा. पुढे ते बटाटे ठेवले वरती. नाक पुंजलाय रे. मम्मी झाडे चुनपाते करूक घेतल्या नात. तर अशा प्रकारे बघू शकताय, हळदीच्या पानांका पीठ लावून घेतल्या ना, ह्या सर्व चून तयार करून घेतला ना. चुनात ह्या गोड मिक्स केला ना.
ते चाळणीत थे आणि वरती टोपार थे आता.
पाणी ठेवलं काय?
हो.
आणि हडेवरती पाणी ठेवलं ना.
चाळणीत घालून घे.
चाळणीत घालून मग एका उकळी काढू होई.
ते वाडीचे
तर अशा प्रकारे दापटून घेतला ना.
बरे दाखव तशी. चाळणीत ठेव, चाळणीत.
तर अशा प्रकारे का व्यवस्थित प्रेस करू का आणि ह्या अशा चाळणीत ठेवून आता वरती मम्मीने गॅसवर टोपात पाणी ठेवलं ना, तर ही उकळी देण्यासाठी शिजायला येऊ म्हणून वर ठेवू
तसं ठेवतोय परत.
तर अशा प्रकारे ह्यावर ठेवू काय आणि त्याच्यावरती ह्या झाकण.
त्या टोपात पाणी
म्हणजे ते शिजायला येतात व्यवस्थित. तर नागोबासाठी वाडी दाखवची लागता, तर हिसर राजान आमच्या वाडी दाखयल्या ना. तर हिसर राजान आमच्या वाडवडिलांका वाडी ठेवलेली असा. अशा प्रकारे आज प्रत्येक घरात वाडी ठेवली जाता. सर उत्तर पूजा करता, कारण की आता नागोबाक जसं आम्ही आणलं तसं त्याच्या जागेवर पोचयतं. तसाच उकल भाऊ सगळा धरून.
तो गणा तो कोलो घे बरा कर द्या.
तर अशा प्रकारे तेका वळवावर बसवलेला असता, त्या प्रकारे वळवाच्या असा मुळाकच ठेवचा लागता. चल पाय पड, जाऊया. अशा प्रकारे नागपंचमीची विधी संपन्न झालेली असा. तर ना नागपंचमीचा प्रसाद म्हणाने फुंगुले असतात, तर मगाशी मी तुमका दाखवलेले सर, आता नागोबाचं विसर्जन केलेलं असता, तर ह्या सगळ्यांका आता घरात वाटू गया. तर मंडळी, नागोबाचं विसर्जन करून झालेला असता, तुम्ही बघितलं असणार कोकणातल्या या पारंपरिक पद्धतीने केलेला नागपूजन. तर मंडळी, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटा एक नवीन व्हिडिओ घेऊन एका नवीन दिवसात. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.